नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, भारताच्या कोणत्या क्षेत्रात तंत्रज्ञान कंपन्यांची वाढ सर्वाधिक आहे? तर याचं उत्तर होणार ग्रीन मोबिलिटी. पुढील प्रश्न, बीमा सखी योजना कोणत्या उद्देशाने सुरू केली गेली आहे? तर याचं उत्तर होणार महिलांच्या सक्षमीकरणासाठी. पुढील प्रश्न, कुठे भारताने आपले पहिले ग्रीन हायड्रोजन इंधन केंद्र सुरू केले आहे? तर याचं उत्तर होणार लेह लडाख. पुढील प्रश्न, बीमा सखी योजनेचं उद्घाटन कोणत्या दिवशी झाला? तर याचं उत्तर होणार नऊ डिसेंबर. पुढील प्रश्न, ओरेशनिक क्षेपणास्त्रात कोणते वैशिष्ट्य आहे? तर याचं उत्तर होणार ते अनेक वॉरहेड वाहून नेऊ शकते. पुढील प्रश्न, गुगल आणि मेटा या कंपन्या कोणत्या श्रेणीतील आहेत? तर याचं उत्तर होणार तंत्रज्ञान. पुढील प्रश्न, हरियाणाचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर याचं उत्तर होणार नायाब सिंग सैनी. पुढील प्रश्न, कुठल्या कंपन्या गेल्या चार आर्थिक वर्षापासून तंत्रज्ञान क्षेत्रात आघाडीवर आहेत? तर याचं उत्तर होणार गुगल, मेटा आणि ॲपल. पुढील प्रश्न, काय आहे ग्रीन मोबिलिटी क्षेत्राचे उद्देश? तर याचं उत्तर होणार उत्सर्जनमुक्त वाहतूक. पुढील प्रश्न, किती महिलांना बीमा सखी योजनेद्वारे फायदा होईल असा अंदाज आहे? तर याचं उत्तर होणार लाखो महिलांना. पुढील प्रश्न, आर्मी डे परेड कधी आणि कुठे होणार आहे? तर याचं उत्तर होणार पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस, पुणे येथे. पुढील प्रश्न, फील्ड मार्शल के एम करिअप्पा कोण होते? तर याचं उत्तर होणार पहिले भारतीय सेनाध्यक्ष. पुढील प्रश्न, U D A A N two point zero योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर होणार लास्ट माईल एव्हिएशन कनेक्टिव्हिटी वाढवणे. पुढील प्रश्न, मूळ उडान योजना कधीपासून चालू झाली? तर याचं उत्तर होणार दोन हजार सोळापासून. पुढील प्रश्न, उडान टू पॉईंट झिरो अंतर्गत किती न वापरलेल्या हवाईपट्टीवर लक्ष केंद्रित केले जाणार आहे? तर याचं उत्तर होणार शंभर. पुढील प्रश्न, अमित शहा कोणत्या मंत्रालयाचे आहेत? तर याचं उत्तर होणार केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री. पुढील प्रश्न, एन सी डी सी म्हणजे काय? तर याचं उत्तर होणार राष्ट्रीय सहकार विकास महामंडळ. पुढील प्रश्न, सरकारच्या सहकार क्षेत्राचा वापर कोणाला मदत करण्याचे समर्पण दिले जाते? तर याचं उत्तर होणार शेतकऱ्यांना.
पुढील प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व कोणत्या बाबींवर भर देते? तर याचं उत्तर होणार स्वावलंबन आणि सामाजिक सुधारणा. पुढील प्रश्न, आर्मी डे परेड कोणत्या व्यक्तींच्या स्मरणार्थ आयोजित केली जाते? तर याचं उत्तर होणार फील्ड मार्शल के एम करिअप्पा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.